राम राम शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर याच्या अगोदरच आपण दोन अंदाज दिलेले आहेत. एक आठ फेब्रुवारीला पहिला अंदाज दिलेला आहे, हाच अंदाज म्हणजे सव्वीस सत्तावीसचा. त्याच्यानंतर चौदा फेब्रुवारीला पण मी हा सव्वीस सत्तावीसचा अंदाज दिलेला आहे आणि हा त्याच्यानंतर आता हा पण अंदाज देत आहे, कारण ह्यामध्ये कुठे बदल होत असतो. कारण जो आठ फेब्रुवारीला जो अंदाज दिलेला आहे तो सतरा अठरा दिवसांनी अगोदर दिलेला होता आणि चौदा फेब्रुवारीला दिला तो तो पण दहा बारा दिवसांनी अगोदर दिलेला होता. तर त्याच्यामध्ये काय कोणते नेमकं बदल होत असते त्याच्यासाठी आपल्याला एक जवळचा अंदाज देणं आवश्यक असतं, म्हणजे तीन चार दिवसा तीन चार दिवसापूर्वीचा अंदाज. तर सव्वीस आणि सत्तावीस तारखेला विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे, अवकाळी पावसाची. तर त्यामध्ये पुढील जिल्हे म्हणजे आपण अमरावती एकूण सुरुवात करू. तर अमरावती अमरावती जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पंधरा वीस मिनिटाचा वादळी स्वरूपाचा तिथे गारपीटसुद्धा होण्याची शक्यता अमरावती जिल्ह्यामध्ये, आणि तिथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. अमरावती शेत अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सावधानाची शक सावध राहावे. तर तसेच अकोला अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे तुरळक ठिकाणी, संपूर्ण जिल्ह्यामध्ये नाही. तसंच बुलढाणा जिल्हा बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर भाग, तर दक्षिण भागामध्ये तशी पावसाची शक्यता खूप कमी आहे, उत्तर भागामध्येच बुलढाणा जिल्ह्याच्या पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर नागपूर विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, त्यामध्ये नागपूर विभागामध्ये संपूर्ण विभागामध्येच तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वर्ध्यामध्ये सुद्धा वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर त्यामध्ये हा पाऊस तुरळक ठिकाणीचा म्हणजेच नेमका वीस पंचवीस किलोमीटरमध्येच असा पाऊस पडण्याची शक्यता आहे, तुरळक तुटक पाऊस पडण्याची शक्यता आहे, असं पंधरा वीस मिनिटाचा असा जास्त पाऊस पडण्याची शक्यता नाही. आणि त्यामध्ये ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी जास्त ढगाळ वातावरणाची शक्यता, त्यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इथे सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यामधील मराठवाड्याच्या मोजक्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये भागामध्ये मराठवाड्यामध्ये नांदेड नांदेड हा संपूर्ण जिल्ह्या नांदेडच्या संपूर्ण जिल्ह्यामध्येच ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये माहूर, शिवणी आणि देंगलूर हे नांदुडी नांदेड हे नांदेड जिल्ह्यातील तालुक्यामध्ये थोडी जास्त पावसाची शक्यता आहे, नाव सांगितले तिथे थोडी जास्त पावसाची शक्यता आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये मात्र नुसते ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, तिथे मात्र असे जास्त काय पावसाची शक्यता नाही. तर धाराशिव धाराशिवमध्ये सुद्धा ढगाळ वातावरणच राहण्याची शक्यता आहे, साधारण ढगाळ वातावरण. हिंगोली हिंगोली जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, एका दोन ठिकाणीच. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी इथे पावसाची शक्यता थोडी जास्त दिसून येते. तर तसंच भंडारा आणि गोंदिया हे जिल्हे आहेत विदर्भामध्ये, तर पूर्व विदर्भामध्ये इथं सुद्धा मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांनी काय करायचं की सध्या आभाळ तर सध्या आज पंचवीस तारखेपर्यंत म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत, आज चोवीस उद्या पंचवीसपर्यंत तशी पावसाची शक्यता नाही तशी ह्या जिल्ह्यामध्ये. आणि आभाळ दिसले की काय करायचं, आभाळ दिसताच थोडी आपली स्वतःची तयारी राहून द्यायची की आभाळ जी धान्य सध्या आता कापणी कापणी केलेली आहे धान्याची, त्यामध्ये कापणी काढणी तर त्यामध्ये झाकून ठेवायची आहे. तर आणि आभाळ दिसल्याच्या नंतर तरी ठेवल्यानंतर आपली जी नुकसान आहे ती आपली नुकसान होऊ शकत होऊ शकणार नाही.
तर तुम्हाला एक दुसरं एक सांगायचं म्हणजे की आपले जे अंदाज आहे की ह्या वर्षीचा मान्सून कसा राहील, हा अंदाज मी दिलेला आहे. तो प्राथमिक अंदाज आहे, तो प्राथमिक अंदाज दहा बारा दिवसापूर्वी दिलेला आहे. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला मागील व्हिडिओ सर्व दिसतील. त्यामध्येच तुम्हाला ह्या तीन चार माग तीन चार दिवसापूर्वी तीन चार व्हिडिओच्या मागे तुम्हाला हा व्हिडिओ दिसेल, हवामान प्राथमिक अंदाज मान्सूनचा. व त्याच्यानंतर ह्यामध्येच उन्हाळा एप्रिल आणि मेमध्ये उन्हाळा ह्या वर्षी कसे राहील, तापमान कसे राहील, ह्यावर सुद्धा मी अंदाज दिलेला आहे. तर ते सुद्धा आता अंदाज तुम्ही पाहायला विसरू नका. हा पण अंदाज मी काल दिलेला आहे. आणि हे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ह्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब सबस्क्राईब जर केले आणि लाईक करा, कमेंटसुद्धा करा, त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांच्या अचूक अचूक अंदाजामुळे आपण शेतकऱ्यांची नुकसान जी होणारी आहे आपण बरेच टाळू शकतो.